मित्रांनो, काल ओपनचं हिंदकेसरी मैदान पार पडलं आणि आज त्याच फाटीवरती आदत हिंदकेसरी मैदान पार पडते, म्हणजेच 61 फाटा माळशिरस या ठिकाणी. आणि मित्रांनो, या मैदानात बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना यांचा दिवाण्या काल पाहताना पाहायला मिळाला गणेश राजासोबत. आणि पण तेजा मात्र काल पाहताना दिसणार नाही, तर तेजाच पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, तेजा आज आपल्याला आदत हिंदकेसरी मैदानात पाहताना दिसणार आहे. कोणत्या आदतसोबत पळेल, कोणत्या गटात पळेल, तर गटाच्या अपडेट नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. पण आज तेजा पाहताना दिसणार आहे आणि दिवाण्या पाहताना नाही दिसणार. दिवाण नक्की कोणत्या मैदान पळेल, तर दिवाण्याचं फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पण मित्रांनो, आज तेजा पाहणार, तर तेजाला आजच्या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. साथ मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हे मैदान तुम्ही SS लाईव्हला पाहू शकता, लवकरच चालू होईल.